हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा, लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय हिंद. अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि 90.4 green FM यांच्या संयुक्त विद्यमानं प्रस्तुत केलेला कार्यक्रम बात मन की, सैनिक और परिवार की यामध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत बघत आहोत की सैनिकाचं जीवन, भारतीय सैनिक काय आहे, ही कल्पना कशी आहे, त्या कल्पनेतून त्यांचे विचार कसे होतात, तो घडतो कसा, ह्याचे आपण एक एक संडेला आपण रविवारी अनुभव घेत आहोत. सैनिकांच्या त्यांच्या पत्नीच्या अनुभवातून आपण हे शिकत आहोत की सैनिकाचं जीवन कसं असतं, त्याचा आचार कसा असतो, विचार कसा असतो, ते लेवल विचारांची त्यांच्या पत्नीची कशी असते, हे सगळं आपण ऐकत आहोत. आज we are fortunate की आपल्या स्टुडिओमध्ये veteran air warrior sergeant Sudhir Chinchlikar हे मिरजेचे आहेत आणि त्यांच्या पत्नी सौ प्रिया चिंचलीकर आपल्या सोबत आलेले आहेत. त्यांच्या अनुभवातून आपण जाणून घेऊया बात मन की, सैनिक और परिवार की, भारतीय सैनिक काय आहे.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम.
सर तुमचं स्वागत आहे, मॅडम तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण प्रश्नोत्तराचा कार्यक्रम सुरू करूया.
ठीक.
वयाच्या 17व्या 18व्या 19व्या वर्षी एक मुलगा मिरजेसारख्या छोट्या खेड्यातून शिक्षिकेचा मुलगा 12वी होतं आणि तो जातो आणि त्यानंतर ट्रेनिंगला आयुष्य बदलतं आणि मग तिथं पहिली पोस्टिंग मिळते. हा जो अनुभव आहे तुमचा, याबद्दल काय सांगाल?
हा अनुभव म्हणजे 12वी झाल्यावर जस्ट कॅज्युअली एम्प्लॉयमेंट न्यूजमधली एक जाहिरात पाहून मी अप्लाय केलं होतं. मला एअरफोर्सबद्दल काहीही कल्पना नव्हती.
ओके.
अप्लाय केल्यानंतर माझा इंटरव्ह्यू झाला, रिटन एक्झाम वगैरे झाली, सिलेक्शन झालं आणि लगेचच मला ट्रेनिंग सेंटरसाठी पाठवलं.
ओके, ट्रेनिंगला बहुत बढिया.
तिथं जाईतोपर्यंत प्रत्यक्षात काय असतं किंवा एअरफोर्स म्हणजे आपण बहुतेक काही विमानात उडायला चाललं वगैरे असं काहीतरी हां
होय, असेल असेल.
कल्पना असतात.
कल्पना असतात.
अच्छा,
तर प्रत्यक्षात गेल्यानंतर कळलं की आपण ही एक सोल्जरच आहोत.
Yes yes.
आणि गेल्यानंतर ट्रेनिंग सेंटरमधला जो पार्ट असतो तो एवढा टफ आणि हे असतो की तुमचं आत्तापर्यंतचं सिव्हिलियन आयुष्य तुम्ही पूर्णपणे विसरून जाता. म्हणजे अगदी अमिताभ बच्चन स्टाईलनं वाढवलेले केस पहिल्याच दिवशी पूर्ण सफाचट केल्यानंतर तुम्हाला ज्या वेदना होतात त्या सहन करून तुम्हाला जायचं असतं.
<laughs> होय, <laughs> बरोबर आहे.
मग पूर्ण ट्रेनिंगमध्ये हेक्टिक शेड्यूल असतं. पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 8-9 पर्यंत तुम्हाला बिझी ठेवलं जातं.
बिझी ठेवतात. हां,
कोणताही म्हणजे घरातला किंवा घराच्या लोकांचा विचार करायला वेळसुद्धा मिळत नाही.
होय होय, बिझी असतात.
Busy, totally busy.
अच्छा, ओके
असा ट्रेनिंग सेंटरचा हे होतं. म्हणजे एक वर्षाचं ट्रेनिंग पूर्ण करून सक्सेसफुली पूर्ण करून आणि मग आमची पहिली पोस्टिंग झाली ती दिल्लीला झाली.
ओके. हां हां हां. अरे बापरे, डायरेक्ट.
फर्स्ट पोस्टिंग डायरेक्ट दिल्लीला, दिल्ली.
अरे बापरे, हां हां.
आणि दिल्लीला माझी पोस्टिंग झाली साधारणपणे जूनमध्ये.
अच्छा.
आणि गेल्याबरोबर लगेचच मला आपल्या इंडिपेंडन्स डे परेडसाठी तिथं पालमला हे ट्रेनिंगला पाठवलं.
अरे बापरे, पालमला पाठवलं ट्रेन. अच्छा, ओके. हां हां हां.
त्यानंतर मग रेड फोर्टवरची परेड झाल्यावरच आमची ॲक्च्युअल युनिटमध्ये सुरुवात जी झाली ती सप्टेंबरमध्येच झाली.
<laughs> सुरुवात झाली. अच्छा अच्छा, okay okay. Interesting, very interesting.
interesting.
मग ते तर भाषा वगैरे त्याचा काही प्रॉब्लेम झाला?
भाषेचा मला फारसा कधी प्रॉब्लेम झाला नव्हता. माझं हिंदी पहिल्यापासून चांगलं होतं.
चांगलं आहे. Okay okay.
आणि ट्रेनिंग सेंटरमध्ये एक गोष्ट होती की कंपल्सरी इंग्लिशच बोलायला लावायचं आणि चुकलं तर चुकू दे.
होय होय होय. अच्छा, बरोबर आहे.
हां, म्हणजे मला आठवते आमचे पहिले स्क्वॉड्रन कमांडर आले, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तू I am गोईंगच्या ऐवजी I is going म्हणालास, काही फरक पडत नाही, तू कुठेतरी चाललायस हे समोरच्याला कळलं ना, हां, कम्युनिकेशन व्हायला पाहिजे.
<laughs> बस, कम्युनिकेशन व्हायला पाहिजे.
आणि मग त्यामुळे जे धाडस वाढलं त्यातून इंग्लिश
अच्छा अच्छा, एक्झॅक्टली.
Very true, very true.
चांगलं झालं.
हां, हे एक मला सांगावं असं होतं, तरुण मुला-मुलींना आपण घाबरतो फार की चूक बोल म्हणजे ग्रामर बरोबर आहे का, मी इथं चुकलो तर लोक हसतील का मला, तर हे जे आहे ना मग, आणि माझ्या चॉईस आहे ना, मी हे मराठी बोलू शकतो म्हणून मी इंग्रजी बोलतच नाही आणि त्यामुळे कॉन्फिडन्स येत नाही की आणि बोलू शकत नाही म्हणल्यावर मग मागे राहतो.
हां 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 हां,
एक गिल्ट किंवा त्यांच्यामध्ये कॉम्प्लेक्स निर्माण होतो या मुलांच्यामध्ये. तिथं आपण जरा असं काहीतरी हे करायला पाहिजे, बोलत राहा, बोलत राहा, बोलल्याशिवाय तुम्हाला येणारच नाही ना.
बोलत राहा, येणारच नाही.
हां. मग पहिलं दिल्लीमध्ये जूनमध्ये it मस्ट बी, आणि मेसमध्ये जेवण वगैरे?
हां, काय प्रॉब्लेम नाही आला. मेसमध्ये जेवण ऑल ओव्हर एअरफोर्स मला कुठेही काही फरक वाटलेला नाही.
<laughs> अच्छा, ट्रेंड <laughs> सारखंच.
म्हणजे हां, सगळीकडं एकसारखंच. हां
ओके ओके, बरोबर आहे. हां हां हां, त्यात तिथं ट्रेनिंग होतं कुक्सचं, वेटर्सचं पण तिथे बेळगावला ट्रेनिंग होतं त्यांना.
हां, हो, तर सगळे ट्रेंड असतात.
हां
अँड मोर ओव्हर तुमचं फूड हे रोज मेडिकल ऑफिसरकडनं चेक होतं, त्यामुळं हायजेनिकली तुम्हाला टेस्ट वाईज कदाचित कमी जास्त वाटेल, पण hygienically that food is very good,
हां हां, करेक्ट करेक्ट, बरोबर. हां हां, very good, yes yes,
Healthy पण.
healthy पण.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यात म्हणजे कॅलरीज वगैरे प्रॉपर मेंटेन केलेले असतात.
हो हो, करेक्ट करेक्ट.
तुम्हाला जे रिक्वायर्ड कॅलरीज पाहिजेत त्या त्या फूडमध्ये असतात.
हो, काय वय होतं तुमचं त्यावेळी जॉईन ट्रेनिंगला?
मी जॉईन होताना 18. एक वर्षाचं जे ट्रेनिंग असतं त्यात तुम्हाला असं बिल्ड करतात की पुढचं आयुष्य तुम्ही 19व्या वर्षी पूर्ण मॅच्युअर झालेलं असतं.
हां, होय होय, exactly, very true. The boy has turn into a man.
Man.
Man
That's good, that's good. हे महत्त्वाचं. आणि आता जगात
rather than turn into a soldier, a proper soldier.
<laughs> yes yes, बरोबर आहे अगदी. आणि आता जगात कुठेही पाठवा, will be adjusting anywhere, आम्ही ॲडजस्ट होऊ पटकन.
कुठेही पाठवा, येस, anywhere ॲडजस्ट होत, पटकन होतं
That is the best part. Adaptability येते सांगामध्ये. Beautiful sir, beautiful, very nice. आपण हे आता आपण थोडा ब्रेक घेऊया, छोटासा पहिला ब्रेक.
ओके.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार. बात मन की सैनिक और परिवार की या अतिशय रेअर आणि भारतात पहिल्यांदा होणाऱ्या कार्यक्रमामध्ये मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं वेटरन एअर वॉरियर सुधीर चिंचलीकरांचं आयुष्य कसं बदललं ट्रेनिंगनंतर आणि ट्रेनिंगला जाण्यापूर्वी. आता आपण मॅडमकडे वळूया. मॅडम, लग्न म्हटलं की स्त्रीच्या आयुष्यातलं आयुष्य बदलणारा अनुभव आहे, म्हणजे तो एक इव्हेंट आहे, आयुष्य बदलतं पूर्ण, हो ना.
हो, हो. हो, हो. हां.
तर लग्नापूर्वीचं आयुष्य आणि लग्नानं तुम्ही ठरवलं होतं का की एअरफोर्सच्या माणसाचे लग्न करायचं असं काही?
ठरवलं असं काही नव्हतं, पण माझा एक मामा एअरफोर्समध्ये होता आणि मग तो येऊन सगळ्या एअरफोर्समधल्या छान छान गोष्टी सांगायच्या.
ओके ओके, करेक्ट करेक्ट,
त्यामुळं त्याच्याबद्दल एक जरा क्युरियासिटी असल्यामुळे की आपण एक बघूयात असं आहे ना.
हां हां, ओके, बरं बरं.
मग ते
तुम्ही कुठल्या?
कुर्डुवाडी.
कुर्डुवाडी, not Kurundwadi.
हो, पण माझं सगळं शिक्षण सोलापूरमध्ये झालेलं आहे.
बरं बरं. ओके
मी संगमेश्वरला होते 12वी सायन्सपर्यंत.
okay okay
तर 12वी झाल्यानंतर माझं लग्न झालं.
okay okay. म्हणजे लहानच वय की, म्हणजे म्हणजे अगदीच.
त्यानंतर अगदी 18 वर्षाची असताना माझं लग्न झालं.
अरे बाप रे बाप रे! बरं.
18 पूर्णही नव्हते त्यावेळी.
ओके. 18व्या वर्षी यांनी एअरफोर्स जॉईन केलं. 18व्या वर्षी तुम्ही ह्यांना जॉईन झाले.
18व्या वर्षी मी हां, <laughs> दोघांनीही सीमोल्लंघन 18व्या वर्षी केलं.
हां, हां. Great, great, great. मग आयुष्य बदललं.
त्यानंतर पूर्णच आयुष्य बदललं.
मग पहिली पोस्टिंग?
पहिली पोस्टिंग होती माझी कलाईकुंडाला, माझ्या मिस्टरांची.
अच्छा. ओके.
लग्न झाल्यानंतर त्यावेळी ते होते अवंतीपूरला.
बरं.
मग तिथं फॅमिली अलाव नसल्यामुळं मी 6 महिने इथे माझ्या सासू सासऱ्यांपाशी राहिले.
होय, नॉन फॅमिली. लग्न झाल्यानंतर 6 महिने तुम्ही?
एकटी सासू सासऱ्यांपाशी राहिले.
ओह my goodness! हां, हां.
त्या 6 महिन्यामध्ये मी एक 4 दिवस आधी नवरा पाहिला होता.
अच्छा.
त्यानंतर 9 महिन्यांनी मी माझा नवरा बघितला.
ओह my God!
ते आले त्यावेळेला त्यांची दाढी वगैरे वाढलेली.
हां, हां.
मला नक्की माझा नवरा कुठला हेही आठवायचं बंद झालेलं होतं.
<laughs> बापरे!
मग त्यानंतर ते मला त्यांची बदली कलाईकुंडाला झाली होती, तिथं फॅमिली अलाव होते.
हां. <chuckles> ओके, ओके. बरं, बरं, बरं.
मग तिथे ते मला घेऊन गेले.
पहिलं स्टेशन एअरफोर्स स्टेशन कलाईकुंडा.
पहिलं स्टेशन माझं कलाईकुंडा, कलकत्त्यापाशी आहे.
बरोबर आहे. मग कसं गेला तुम्ही, ट्रॅव्हल कसं केलं?
तिथं आम्ही ट्रेननं गेलो आणि आत्ता कसं ऑनलाईन सगळं बुकिंग होतं शेवटपर्यंत, त्यावेळेला तसं नव्हतं.
ओके. होय, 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 होय. अरे बापरे!
नागपूरपर्यंत आमचं रिझर्वेशन फिक्स होतं आणि तिथून गीतांजली एक्सप्रेसचं कलाईकुंडापर्यंत आमचं बुकिंग नव्हतं.
ओके. ओह my God!
मग ते आम्ही ते सामान, कारण पहिल्यांदा ते फॅमिली घेऊन चाललेले होते, त्यामुळं आमच्याकडे प्रचंड सामान होतं.
आणि सामान पण असणार, बरोबर. फॅमिली फॅमिली चाललेत पहिल्यांदा. अरे बापरे! <chuckles> अरे बापरे!
आणि मग ते आम्ही ते सैनिक लोकांसाठी एक हे असते, तर त्याच्यामध्ये मग त्या बोगीमध्ये आम्ही बसलो सगळं सामानासहित Without reservation.
हो, कुपे असतं. हां, हां. ओके. Without reservation. आई गं!
आणि त्या एअरफोर्सवाल्यांच्या किंवा आर्मीवाल्यांच्या अशा मोठा बॉक्सेस असतात, मस्त त्याच्यावर आम्ही मांडी घालून बसून टाकलेलं.
आर्मी ट्रंक्स. हां, हां. <chuckles>
असं फर्स्ट टाईमच मी कलाईकुंडाला गेले
1980 90ला.
1990ला.
ओके.
हां, माझं लग्न झालं आणि 1992ला मी यांच्याबरोबर गेले.
बरं. असं, असं. अच्छा, अच्छा. ओके. बरं, बरं. असं, असं.
तोपर्यंत माझी 18 वर्ष पण पूर्ण झालेली होती.
92मध्ये. हां, हां, हां.
मग काय झालं, गेल्यानंतर आम्ही पोचलो गीतांजली एक्सप्रेसनं संध्याकाळी 7 वाजता.
बरं, बरं, बरं. मग तिथं गेल्यावर? ओके.
ठीक आहे. त्यावेळेला आम्हाला क्वार्टर, वन रूम आणि किचनची क्वार्टर मला, म्हणजे आम्ही शेअरनं तिथं केली.
शेअरिंग केलं. बरोबर आहे. हो, हो.
तिथं गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाणी नाही सकाळी गेल्यानंतर.
अरे बापरे!
मग ठीक आहे, शेजारच्या कोणाच्या ओळखी नाहीत, काहीही नाही आहे.
हां, खरंच की सगळंच नवीन.
पण माझ्या नशिबानं माझ्या शेजारी काकडे म्हणून एक मराठीच फॅमिली होती आणि त्या लिटरली माझ्या आईच्या वयाच्या होत्या.
मराठी. बरं, बरं. हां. ओके. हां, हां, हां.
त्यांचा जो मुलगा होता तो माझ्या वयाचा होता.
असा. अच्छा, अच्छा. ओके.
मग त्यांनी अगदी मला मुलगी म्हणून एवढं छान कॉपरेट केलं.
हां, हां. करेक्ट.
त्यामुळे पहिले मला असं गेले आणि मला बंगाली येत नाही किंवा हिंदी येत नाही असं मला फारसं लगेच नाही, हां झालं नाही 2-3 दिवस.
होय, बरोबर आहे. कॉन्फिडन्स नव्हता. बरोबर आहे.
पण जेव्हा मग 2-3 दिवसांनी मी मार्केटमध्ये जायला लागले किंवा बाहेर पडले, त्यावेळेला रिअलाईज झालं की त्या लोकांचं हिंदी आणि आपलं इथलं महाराष्ट्रातलं हिंदी जमीन आसमानचा फरक आहे.
अच्छा, अच्छा. हो. अच्छा. अच्छा. फरक आहे, फरक. <laughs> खरं आहे, खरं आहे.
मग पण हळूहळू तेच चॅलेंजिंग समजून मग शिकले आणि झालं.
येत आहे. ओके. मग तिथला असा एखादा अनुभव सांगता का?
तर दुसऱ्या मी गेले सेकंड डे हे अगदी पाणी नाही, थर्ड डे यांचे लगेचच हे नाईट ड्युटी लागली.
बरं. ओ अच्छा. Okay, okay.
हे इथून
PAD,
हां.
2 दिवस
PAD,
हां, PAD.
PAD 2 दिवस हे तिथे नाहीत.
हां. Okay, okay.
मी गेले त्यावेळेला
इथं मी सांगू इच्छितो आपल्या प्रेक्षकांना, PAD म्हणजे एक एक्सरसाइज असते. दर 6 महिन्यातून एकदा त्यांनी त्यांना करायची असते. हे आवश्यक आहे की असं म्हणतात की पीसमध्ये जितकं तुम्ही स्वेटिंग जास्त कराल ना, तेवढं तुम्ही वॉरमध्ये कमी ब्लड जाईल तुमचं. म्हणून ती प्रॅक्टिस महत्त्वाची असते आणि सिरियसली करायची असते. नाईट ड्युटी 24 आवर्स, कारण passive air defence त्याचं नाव आहे.
passive air defence,
तर तो डिफेन्स जो आवश्यक आहे ग्राउंडवरचा, त्याची प्रॅक्टिस असते. आणि हे जेव्हा गेले कलाईकुंडाला, 2 दिवसामध्ये PADच डिक्लेअर झाली आणि मग संपलं.
PAD लागली,
मग नवरा अवेलेबलच नव्हता.
अवेलेबल नाही सगळं, म्हणजे सामान नाही माझ्याकडे, मला भाषा येत नाही, त्यातनं पावसाळी दिवस, नॉर्मली स्टेशनवर सगळे खूप झाडी वगैरे असतात, तर त्यामुळं तिथे प्रचंड प्रमाणात साप आणि विंचू यायचे.
<chuckles> खरं आहे. होय. हां, हां, बरोबर आहे. हां, हां. <chuckles>
आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम गेले तर त्यावेळेला बाथरूममध्ये जवळजवळ एक 10 फुटाचा वगैरे असा साप, की जिथून मी बाहेर पण नाही जाऊ शकत होते आणि आतमध्येही थांबवू शकत नव्हते.
ओके. अरे बापरे! Okay, okay. होय. आई गं! Welcome madam type.
Welcome, हां, माझ्या वेलकमसाठीच तो आला होता.
<chuckles> Oh my God.
असे खूप, पण मला ते खूप थ्रिलिंग वाटत होतं त्यावेळेला की बाबा नॉर्मल जे माझं आयुष्य होतं ते आमूलाग्र चेंज झालेलं होतं.
Yes, yes. Correct, correct. हां, हां, हां. हां, हां. करेक्ट.
मी जेव्हा गेले तर त्यावेळेला मी सांगितलं पहिल्यांदा मराठी होते, पण माझ्या शेजारी बेंगॉली होते, पंजाबी वगैरे सगळे होते.
हो.
पण ती लोकं ना, आपण जेव्हा फर्स्ट टाईम जातो तर असं कधीही आपल्याला वाटत नाही की यांची आपली आत्ता पहिल्यांदा ओळख.
बरोबर. हां, हां. अच्छा.
ते एवढं आपल्याला त्यांच्या सामावून घेतात ना की आपल्याला कम्फर्ट एकदम, किंवा कुठल्याही गोष्टीची मदत करायला ते लगेच तत्पर असतात.
कम्फर्टेबल करतात. हं. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
किंवा आपण गेलेलो आहोत म्हणजे पोस्टिंगवर गेलेला असोत किंवा तिथून आपण कुठं जाणार असेल तरी आपल्याला 3-4 दिवस डबा देणं किंवा आपल्या पॅकिंगला मदत करणं किंवा तुमचं जे काही घर लावायचं आहे त्याला सगळ्याला मदत करणं किंवा दुकानं कुठं काय आहेत किंवा कुठं काय मिळेल, हे इतकं दुधापासून म्हणजे सकाळी उठल्यापासून आपल्याला ज्या काही घरातल्या वस्तू, आवश्यक वस्तू आहेत त्याचे प्रॉपर गाईड करतात तिथली लोकं, माहिती का.
हो. बरोबर. हां, हां. So nice. Correct, correct, correct. बरोबर आहे. हो. Correct, correct. हां, हां, हां. होय. दुधापासून सगळंच लागणार ना. हां. होय. आवश्यकता आहेत. येस. हां. करेक्ट. सो आणि कसं
आणि ती म्हणजे फक्त बायकाच करतात अशातला भाग नाही, सगळे पुरुष पण तेवढेच एकमेकांना मदत करतात आणि बायकांनाही.
हां, हां, हां. होय, होय, होय. Correct, correct. That's a beautiful.
आणि कधी एवढे सगळे एकसारखे क्वार्टर असून कधी चुकलंय असं कधीच होत नाही.
हां, हां. So nice. That's wonderful.
खूप छान कॉपरेट करतात ती लोकं.
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे. ब्युटिफुल. म्हणजे एक सोशल लाईफ आपण म्हणजे एक एअरफोर्स स्टेशन म्हणजे एक इंडियन इंडिया.
हा एक फॅमिली म्हणजे कसं माहिती का, काय म्हणायचं की सगळ्या ह्याचे प्रांतातले
येस.
cosmopolitan.
लोक असतात. हां, तर त्या भारत, छोटा भारत आपल्या प्रत्येक ठिकाणी असतो, प्रत्येक स्टेशनला असतो.
हां, करेक्ट. छोटाच भारताचा रूप आहे. त्याच करेक्ट. आणि कसं माहिती का की आज चिंचलीकरांची आवश्यकता आहे, उद्या बालवडकरांची असेल, आज परवा अजून कोणी असेल, सगळे त्यातून जातात ना, त्यामुळे त्यांना मदत करणं हे आवश्यकच आहे, एक भाग बनतो.
बरोबर आहे. जातात, जातात. हां, हां. आणि तिथं गेल्यानंतर हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा काही प्रकार नाही.
काही नाही, काही नाही, भारतीय बस बस, जात भारतीय, अगदी बरोबर.
तुम्ही माणूस आहात, भारतीय आहात. याच्या पलीकडे तुमचा हां, हां, तो तो विषयच कधी येत.
व्हेरी नाईस. म्हणजे सगळे ॲडजस्ट झाला तुम्ही, आता हिंदी छान बोलता तुम्ही, that's wonderful.
अगदी, अगदी, अगदी. अ, हां.
तर आपण ऐकलं की एक तरुण मुलगी 18 वर्षी घर सोडते, शेवटी लग्नानंतर प्रत्येक स्त्री आपलं घर सोडून जाते, आईवडिलांचं घर सोडून, परंतु हे थोडंसं निराळ आहे की आईवडिलांचं, हां, आणि बाय the time तुम्ही सेटल होत आहात तोपर्यंत पोस्टिंग येतेच लगेच दुसरं.
हं. हो, बरोबर आहे. हां. हां, अगदीच सिव्हिलियन आणि हे याच्यामध्ये खूप लगेच 2 वर्षात. म्हणजे मला तर असं झालेलं आहे प्रत्येक वेळेला, की मी अजून अनपॅक करत नाही तोपर्यंत आणि 4 ओळखी होत नाहीत, तर तोपर्यंत परत पॅकिंगची वेळ यायची.
<laughs> हां हां, पॅकिंग करा.
आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या बदली कशा झाल्या, की आधी पहिल्यांदा कलकत्तापाशी म्हणजे कलाईकुंडाला झाली, तिथून झाली राजस्थानला.
<laughs> हो बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला तिथले हां, की तिथले पण माझं थोडंसं असं झालं, की मी सिव्हिल लोकांशी पण खूप कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे ना, मला हा खूप चांगला फायदा झाला, की मी तिथं बंगालमध्ये असताना बेंगॉली शिकले.
ओके, ईस्ट टू वेस्ट, बापरे, ॲडजस्ट होतं. हां हां, ओके, how nice,
तिथून मी राजस्थानला गेले, मला छान राजस्थानी बोलायला यायला लागलं.
अरे वा, ओके, बहुत बढिया, बहुत बढिया, मस्त.
त्यामुळं माझ्या ज्ञानात भर पडत गेली.
करेक्ट. आणि हे एक ॲटिट्यूड बनतो.
सगळीकडे फिरल्याने कॉन्फिडन्स किती, म्हणजे मला जेव्हा इथे असताना फक्त एक मराठी आणि आपण शाळा कॉलेजमध्ये शिकतो तेवढं इंग्लिश, ह्या पलीकडे काहीही नाही.
येस, जबर, बरोबर. हां हां हां, तेवढं. हां, लाईफ किंवा जग फार मर्यादित होतं, अतिशय मर्यादित.
हो, ते त्या
ओके. आणि एकदा एअरफोर्समध्ये गेल्यानंतर पूर्णच बदललं सगळं, क्षितिजच सगळं या.
करेक्ट. पूर्ण. तुम्ही म्हणजे की हां, क्षितिजच स्काय is limit झालं मग ते.
<laughs> बहुत बढिया, फार सुंदर मॅम. तुम्ही एक सोशल लाईफ कसं असतं, नवीन लोकांना नवीन पोस्टिंग आल्यानंतर कसं ॲडजस्ट करून घेतात सगळे, अडॉप्ट कसे होतात, हे फार सुंदर प्रमाणात सांगितलं तुम्ही. आता आपण इथे एक छोटा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत बात मन की सैनिक और परिवार की. यामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत वेटरन एअर वॉरियर सुधीर चिंचलीकर आणि त्यांच्या पत्नी सौ प्रिया चिंचलीकर. सुधीर सर, तुमच्याकडे मी येतो. हे विचारायचं आहे की आयुष्यात असा कुठला अनुभव आहे का सर की ज्यामुळे असं वाटतं की यार बढिया काम किया, परमेश्वराचे आभार मानतो की मला एअरफोर्समध्ये सर्व्हिस करता आली आणि आयुष्याला अर्थ देता आला?
हो, असे माझे 2-3 अनुभव आहेत.
हां हां,
पण माझ्या अनुभवामध्ये कसं आहे की ॲक्च्युली सोल्जर असून सुद्धा आम्ही प्रत्यक्षात वॉर फ्रंटवर कधीही लढलो नाही.
बरं,
पण सिव्हिलमध्ये जे अनुभव आहेत ते अनुभव आपल्या कामाबद्दल सॅटिस्फॅक्शन देतात की आपण खूप चांगलं काम केलं आणि हे एअरफोर्समुळे हे काम करण्याची मला संधी मिळाली.
बरोबर.
पण ते कामं वेदनादायी होती माझ्या बाबतीत.
हां हां हां,
पहिला अनुभव म्हणजे भोपाळच्या युनियन कार्बाईड गॅस ट्रॅजेडीमध्ये त्यावेळेला आपल्याच लोकांची प्रेतं उचलणं, त्यांचा सामूहिक अंत्यसंस्कार करणं, फार वेदनादायक काम आहे, पण ते त्यावेळेला you are on duty करावंच लागतं, म्हणजे त्याला पर्याय नसतो, चॉईस नसतो.
कार्बाईट, हो, येस येस, हां हां हार्ट रेंडिंग. करायचं. बरोबर आहे, बरोबर आहे. चॉईस नाही आहे काही.
आणि 1, 2, 4 प्रेतं असतील तर तुम्ही थोडंफार रिस्पेक्टफुली वागू शकता, काहीतरी हे करू शकता.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हजारोनं प्रेतांचा उचलायची तुमच्याकडे लिमिटेड फोर्स आहे, कारण एवढी लोकं येत नाहीत.
हां, हां, हां. बरोबर आहे.
ऐन वेळेला तुम्हाला कुमक येई तोपर्यंत तिकडे रिगार मॉर्टिसची प्रक्रिया सुरू झाली असते, प्रेतं सडायला लागतात, ती ठेवू शकत नाही तुम्ही ठेवू शकत नाही.
हो, हो. बरोबर आहे अगदी. खरं आहे, खरं आहे. ते डेंजरस आहे. बरोबर आहे.
ते त्यावेळेला तिथं आम्ही जे काही हे केले, म्हणजे 3-4 दिवस अक्षरशः आम्ही प्रचंड राबलो.
हां. होय, होय, होय. खरं आहे.
अर्थात फक्त आम्हीच क्रेडिट घेणार नाही, सिव्हिलियन प्रशासन, त्यानंतर पोलीस आणि specially I will mention medical staff, डॉक्टर्स रात्रंदिवस, डॉक्टरना देव का म्हणतात हे मी त्यावेळेला अनुभवलं.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर. अच्छा, बरोबर आहे, बरोबर. हां, हां. अच्छा, अच्छा. हो, नाईस, हो, नाईस.
पण हे थोडंसं वेदनादायी होतं. एक वय वर्ष माझं होतं 22 आणि जस्ट मिरजेच्या ब्राह्मणपुरीसारख्या सोज्वळ एरियातनं गेलेला माणूस एकदम अशा ड्युटीला.
अरे बापरे! अगदीच यंग. होय, होय. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आज मी म्हणतो की हे करायला मिळणं हे धाडसाचं काम असतं, प्रचंड धाडसाचं असतं आणि हे करायची संधी प्रत्येकाला मिळत नाही.
होय, होय, होय. खरं आहे. बरोबर. खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. Yes, yes, yes.
ही संधी मला एअरफोर्समुळे मिळाली.
हां, हां. अगदी बरोबर. शेवटी प्रत्येक भारतीय महत्त्वाचा.
हो,
मग तर लाईफ लिव्हिंग भारतीय असेल किंवा डेड बॉडी असेल, रिस्पेक्टफुली त्यांना आपल्याला तसे कार्य करावं लागतं.
रिस्पेक्टफुली.
आणि असं म्हणतात की soldier can't say no, नाही म्हणू शकत नाही.
no, नाही म्हणू शकत नाही.
It's yes, yes, there is no way, no way.
Soldier cannot cry. नाही, there is no way. म्हणजे तुम्हाला तिथं तुमचे इमोशन्स कशाला, लहान लहान मुलांची प्रेत आहेत ती हे करता म्हणजे आपली feeling हे होते, पण नाही, you have even वेळ नाही, नाही.
<laughs> होय, होय. सॅड. I खरं आहे, खरं आहे, खरं आहे. emotion दाखवायला वेळ आहे, निराळा वेळ. इथं नाही, इथं नाही, इथं काम महत्त्वाचं.
येस,
आणि ते लवकर काम केलं म्हणून बाकीच्यांची रोगराई तुम्ही कमी केली ना, ते महत्त्वाचं आहे.
हो.
ते living Indians also very important.
हे त्यावेळेला आमचे कर्नल गेहलोत म्हणून कमांडर होते, ते तर म्हणजे गेट ऑन the job, एकच फक्त त्यांचं हे असायचं, Fast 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 move, वेळ नाही.
Okay. Yes. हां, हां. fast, fast. वेळ नाही आहे. खरं आहे, खरं. कारण प्रत्येक मिनिट महत्त्वाचं असतं.
मग प्रत्येक मिनिट tragedy, national ट्रॅजेडी, वाईट झालं,
आणि it was a tragedy, national tragedy होती ती. फार वाईट झालं होतं ते. कमाल आहे तुमची म्हणजे. आणि 22व्या वर्षी इम्पॅक्ट होतो त्या गोष्टीचा, आयुष्यभर लक्षात राहते.
इम्पॅक्ट होतो, आयुष्यभर लक्षात राहिला.
पण एक आहे की ह्यामुळं एअरफोर्समध्ये होतं म्हणून हे जमाना मला बहुत बढिया.
हे बघा,
अजून दुसरा कुठला अनुभव?
दुसरा अनुभव म्हणाल तर आपल्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर जी दंगल उसळली होती ती त्यावेळी दिल्लीमध्येच.
हो, ऑक्टोबर. हां, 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 हां. त्यावेळी कुठे होता तुम्ही पोस्टिंग? अच्छा, अरे बापरे!
आणि दिल्ली आणि आजूबाजूचा एरिया, मग यामध्ये काय की आपल्या फौजेमधले सुद्धा काही शीख बांधव जे होते ते सिव्हिलमध्ये राहत होते, जवळपास त्यांची घरं होती त्यामुळं वगैरे वगैरे.
Yes yes. अरे बापरे. ओ अच्छा.
काही त्यांच्याही हत्या झाल्या आपल्यातल्या शेजारच्या.
अरे बापरे. हो. बरोबर. हां हां.
त्यावेळेला आम्ही आर्मीबरोबर संपूर्ण ह्याला कर्फ्यू कंट्रोल करण्यामध्ये ड्युट्या केल्या पूर्ण सिटीज, दिल्ली स्ट्रीट्सवर.
ओके ओके. पूर्ण स्ट्रीट, दिल्ली स्ट्रीट्सवर. अरे बापरे.
आणि मॅडनेस, मास मेंटॅलिटी, मॅडनेस.
असं मॅडनेस आहे तो, मॅडनेस, मास मेंटॅलिटी जी म्हणतात ना, त्याला विवेक बुद्धी वगैरे काही राहत नाही.
हां, काही राहत बघायला नको वाटत, म्हणजे असे पेटवलेली प्रेत, हे ते जरा हॉरिबल.
तर हे कंट्रोल. अरे बापरे. या, व्हेरी सॅड.
ॲज ए सोल्जर तुम्ही ट्रेन झालाय, तुम्हाला ते सगळं हे करायची धैर्य दिलंय तुम्हाला, ते युनिफॉर्मचा फरक आहे, ह्यामुळं ठीक आहे.
धैर्य आहे. बरोबर आहे, बरोबर. होय होय,
पण एक ऑर्डिनरी माणसाला ते बघणं सुद्धा होणार नाही.
खरं आहे का, अगदी बरोबर. आर्मी एअरफोर्स नेव्ही जायचं म्हणजे पैलवान पाहिजेत. पैलवान नको आम्हाला, आम्हाला पैलवान, येस पैलवान पाहिजेत, शरीरानं पण पाहिजेत आणि बुद्धीनं पण पाहिजेत.
बुद्धीनं. हां.
बुद्धीचं काम आहे इथे. आता मॅडम तुमच्याकडे वळतो आम्ही की ह्यांचे अनुभव पण ऐकले एअरफोर्समधले ॲज अ वॉरियर, मग as a wife of air warrior तुमचा असा कुठला अनुभव सांगू शकाल का की ज्यांना तुम्हाला अभिमान वाटतो, यार येस मी एअरफोर्सच्या माणसाशी लग्न केलं, अभिमान वाटतो की मी अशी घडली?
अभिमान म्हणण्यापेक्षा मला ना, मी एअरफोर्समधल्या माणसाशी लग्न केल्यामुळे माझ्या अवतीभोवती सगळी तशीच माणसं होती आणि त्यामुळं मला डिसिप्लिन हे काय आहे हे मला माहिती झालं.
हां, ओके, बरोबर आहे,
त्यामुळं आणि इतके लोक व्यवस्थित असायची ती की तिथे राजकारण किंवा जातीभेद हे काहीही नव्हतं.
करेक्ट,
त्यामुळं मी हे संस्कार माझ्या मुलांना देऊ शकले आणि त्या वातावरणात माझी मुलं चांगली घडली, त्यांनाही शिस्त वळण व्यवस्थित लागलं आणि आज चांगले शिकून डॉक्टर इंजिनियर आहेत माझी दोन्ही मुलं.
बरोबर आहे, करेक्ट करेक्ट, होय, व्हेरी नाईस, हो हो, ग्रेट.
तर त्यामुळं माझ्या आयुष्याला वळण लागलं, त्याबरोबर माझ्या मुलांच्याही मी लावू शकले.
तुमची पर्सनॅलिटी पण डेव्हलप झाली आहे.
माझी पर्सनॅलिटी मी त्यानंतर तिथेच कायम नवरा कुठेतरी ड्युटीवर असायचा, त्यामुळं माझं शिक्षण मी पुढं करू शकले.
ग्रेट. होय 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 होय, अरे वा,
त्यानंतर मी नोकरी केली तिथे असतानाही आणि ते सगळे अनुभव माझ्या पाठीशी असल्यामुळे जेव्हा मी इकडे आले रिटायरमेंटनंतर मी काहीतरी करू शकले माझ्या आयुष्यात.
बरं बरं, अरे वा,
आणि चालेल.
बरोबर आहे, बरोबर,
त्यानंतर मी प्रायव्हेट ट्युशन्स चालू केल्या.
ओके.
बरीच 600 वगैरे मुलं माझ्याकडे मिरजमध्ये 600 मुलं वगैरे माझ्याकडे ट्युशनला होते.
मिरजमध्ये, अरे बा, 600 मुलं, ओ my goodness, अरे बापरे,
फुल मी 12-12 तास मी काम करू शकले.
ग्रेट ग्रेट,
माझ्या मुलांबरोबर मी इथल्या मिरजेतल्याही थोड्याफार मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या जी शिस्त किंवा जो उतरली आहे डिसिप्लिन ते मी बाकीच्या मुलांत पण उतरवायचा प्रयत्न केला आणि झाली आहे बऱ्यापैकी मुलं खूप छान आज करतायत बाहेर पण ती मुलं.
हां, ग्रेट ग्रेट, हो हो, बरोबर आहे, करेक्ट, देऊ शकले नाही, सुंदर, करेक्ट, हां. लोक असं म्हणतात की म्हणजे अशी एक हे आहे सेईंग की विद्या विनय न शोभते, पण मी ते पुढं म्हणतो विनय एवढा शोभत नाही.
<laughs> नाही, पण हे सगळं मला एअरफोर्समधला नवरा करून घेतल्यामुळं पॉसिबल झालं, एक्सपोजर मिळालं आणि ठिकाणी वेगवेगळी लोकं भेटत गेली, त्यांच्याकडनं येणारे अनुभव हे वेगळे होते, त्यामुळे आपल्याला शिकायला मिळालं.
मुलांना शिकवणं सोपं नाही. बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे. हे एक्सपोजर मिळालं. बरोबर आहे. हो ना, हां, खरं आहे. Correct, exactly, very true.
हे मला महाराष्ट्रात किंवा इव्हन मला मिरजेत किंवा सोलापूरमध्ये तीच तीच रिपीटेड लोकं बघितल्यामुळे मला हे शिकायला मिळालं नसतं.
हां, नसतं नसतं ते अगदीच लिमिटेड एक्सपोजर.
हे प्रत्येक वेळी होणाऱ्या बदल्या, प्रत्येक ठिकाणी येणारी लोक, वेगवेगळी लोकं आणि त्यांचे अनुभव, त्यांची वागणूक, त्यामुळं माझ्यात पण खूप हे इम्प्रूव्हमेंट झाली.
करेक्ट करेक्ट, अगदी बरोबर. येस, हां, नाही, that's great, that's great. म्हणजे हां हां हां, बरोबर आहे.
हां, म्हणजे मी जे अगदी शाय जे होते तेवढी नक्कीच नाही राहिले.
कुर्डुवाडीची एक छोट्या गावातली शिक्षकांची मुलगी.
कुर्डवाडीच्या छोट्या गावातनं अगदी म्हणजे मी पण शिक्षकांची मुलगी, अगदी छोटी, म्हणजे नाही, जे काय आहे ते भारत माझा देश आहे, बस, Nation first.
हां हां हां, बस बस बस, nation first. Thank you very much ma'am. तुम्ही अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं. तुम्ही दोघं स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे शतशः धन्यवाद. आणि एक नवीन पद्धतीनं आपण बात मन की सैनिक परिवार की तुमच्या अनुभवातून भारताला कळेल सैनिकाचं जीवन कसं असतं, सैनिकाच्या वाईफचं जीवन कसं असतं, हा उद्देश आहे या कार्यक्रमाचा. Thank you very much, तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद.
आम्हालाही या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
बोलल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
Thank you ma'am, thank you very much.